श्रीक्षेत्र विठ्ठल रुक्मिणी मंदिर वांगणसुळे येथे अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ, भाविकांच्या उपस्थितीत धार्मिक उत्साह. वांगणसुळे, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. सुरगाणा तालुक्यातील श्रीक्षेत्र विठ्ठल रुक्मिणी मंदिर वांगणसुळे येथे प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही अखंड हरिनाम सप्ताह, श्री ज्ञानयज्ञ सोहळा आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला सुरुवात झाली आहे. भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत धार्मिक वातावरणात सप्ताहाची मंगल सुरुवात झाली. गेल्या सव्वीस वर्षांपासून अखंड सुरू असलेल्या या हरिनाम सप्ताह परंपरेनुसार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता कार्तिकी शुद्ध षष्ठी शके एकोणीसशे सत्तेचाळीस या ब्रह्ममुहूर्तावर विधिवत पूजा करून सप्ताहास प्रारंभ झाला. या पूजाविधीत ह भ प नारायण बाबा पायरपाडकर, ह भ प मुरलीधर महाराज, परशुरामबाबा चौधरी, पो पाटील, गोविंद धूम, नारायण टोपले, पुंडलिक टोपले, भीमाबाई टोपले, आबाजी चौधरी, चंद्रकांत टोपले, हेमराज जाधव, पखवाज वादक अशोक भुसारे, लाशा धूम, धवळू पेटार, हंसराज कामडी, देवाजी टोपले, विका जाधव, शंकर भुसारे व अन्य भाविक सहभागी झाले. या सप्ताह परंपरेची सुरुवात वई ह भ प काशीरामबाबा मांगदेकर यांच्या हस्ते झाली होती आणि ती आजही अखंड सुरू आहे. यावर्षी सप्ताहाची सांगता तीन नोव्हेंबर रोजी होणार असून दररोज पहाटे काकडा, संध्याकाळी हरिपाठ व रात्री कीर्तन कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. कार्यक्रमाचे वेळापत्रक पुढीलप्रमाणे आहे. ऑक्टोबर सत्तावीस ह भ प राहुलजी महाराज पाटील, निळवंडी. ऑक्टोबर अठ्ठावीस ह भ प अण्णा महाराज, वनारवाडी. ऑक्टोबर एकोणतीस ह भ प सखाराम महाराज, वांगणसुळे. ऑक्टोबर तीस ह भ प विष्णू बाबा, माळेगाव. ऑक्टोबर एकतीस ह भ प नारायण बाबा चौधरी, पायरपाडा. एक नोव्हेंबर ह भ प मिसाळ बाबा, कळमनेकर. दोन नोव्हेंबर ह भ प सोमनाथ महाराज, पंढरपूर. तीन नोव्हेंबर ह भ प मुरलीधर महाराज, वांगणसुळे. काल्याचे कीर्तन. या पवित्र हरिनाम सप्ताहादरम्यान दररोज होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊन आध्यात्मिक लाभ घ्यावा, असे आवाहन वांगणसुळे ग्रामस्थ मंडळींच्या वतीने करण्यात आले आहे. Thokhashahinews चोवीस साठी दौलत चौधरी, वांगणसुळे.